मित्रांनो, आशिया चषक स्पर्धेत भारतीय टीमने ओमानचा 21 धावांनी पराभव केला आहे. या विजयामुळे भारतीय चाहते खूपच आनंदी झालेत. आता भारताचा पुढील सामना रविवारी ओमान विरुद्ध सामन्याकडे सर्वजण एक सराव सामना म्हणून पाहिले जात होते. दरम्यान काही नेटकऱ्यांनी या सामन्यावर मजेशीर मीम्स शेअर करत प्रतिक्रिया दिल्या आहेत. हे मीम्स पाहून खरंच तुम्हाला हे हसू आवरणार नाही. मित्रांनो, सोशल मीडियावरती हे मीम्स चांगलेच व्हायरल झालेले आहे. या मॅचमध्ये टीम इंडियानं पहिली बॅटिंग करून 20 ओव्हरमध्ये 188 धावा केल्या होत्या. त्यामुळे हा सूर्यकुमार यादवचा मीम्स सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये तो एका ठिकाणी बसून खाली सर्व टीम इंडियाचे खेळाडू आहेत आणि सूर्यकुमार यादव एका ठिकाणी बसून मस्त हवा खात आहे. तर दुसऱ्या मीम्समध्ये 188 धावांचा सामना करताना ओमान 167 धावांवर कोसळले. परिणामी भारताने 21 धावांनी विजय मिळवला. पण 40 बॉलमध्ये 50 रन जेव्हा यांनी केले तर सर्वजण टाळ्या वाजवत आहेत आणि विराट कोहलीने 40 बॉलमध्ये 50 रन केले तर काय होते हे आपल्याला इथे दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर या मॅचमध्ये भारताकडून संजू सॅमसननं सर्वाधिक 56 धावांची खेळी केली, पण या धावा करण्यासाठी त्यानं 45 बॉल खर्च केले. त्यामुळे काही फॅन्स त्याच्यावरही टीका करत आहेत. सर्वात शेवटी अभिषेक शर्मा पुन्हा एकदा 15 बॉलमध्ये 38 धावांची तोडफोड सलामी करून आऊट झालेला आहे. तर काही फॅन्स त्याचे कौतुक करत आहेत तर काही त्यावरती नाराजी आहेत. या मॅचमध्ये भारतानं 8 गोलंदाज आजमावले, पण तरीसुद्धा ओमानने फक्त 4च विकेट गेले. त्यामुळे पूर्ण 20 ओव्हर त्यांनी बॅटिंग केली. तर हे काही फॅन्सच्या जिव्हारी लावलेले आहे. या मॅचमध्ये भारतानं 8 विकेट गमावल्या, पण कर्णधार सूर्यकुमार यादव फलंदाजी करण्यासाठी आलेला नाही, त्यासाठी फॅन्सनी त्याच्यावरही मीम्स केलेले आहेत. याला पाठवा, त्याला पाठवा, पण सूर्यकुमार यादव शेवटी फलंदाजीला आलाच नाही. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या मीम्सबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.